मला एवढंच माहिती आहे की भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस तपास करत होते. आज साधारण 15 दिवसापासून पोलीस तपास करत होते आणि पोलिसांना तपासामध्ये त्या पद्धतीचं काही निष्पन्न झालेलं नाही आणि ते निष्पन्न न झाल्यामुळे आणि ज्यांनी फिर्याद दाखल केली होती त्यांच्या घरामध्ये त्यांनी ज्या वस्तू हरवल्या आहे का चोरीला गेल्या आहे असं जी तक्रार केली होती ते त्यांना त्यांच्या घरामध्ये मिळालं. तसा त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाब जबाब दिला, कोर्टामध्ये त्या पद्धतीचा त्यांनी जाब जबाब दिलेला आहे आणि त्यामुळे पोलिसांनी ही केस बी समरी म्हणून काढण्यात आलेली आहे आणि आता आमच्यावर कोणताही केस किंवा कोणताही कलम आता ठेवण्यात आलेला नाही. नाही, पालकमंत्री या नात्याने आम्हाला गिरीश महाजनना भेटणं जरुरी होतं, कारण गुन्ह्याचं स्वरूप गंभीर होतं आणि पोलीस खात्याचा होणारा त्रास तो पण तर जास्ती होता. त्याच्यामुळं आम्ही गिरीश महाजनांना भेटलो आणि त्यांना झालेली हकीकत सांगितली का बुवा जी घटना घडलेली ती चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे आणि तुम्ही खाली लक्ष घालावं, नक्की काय झालेलं आहे. ह्याच चर्चेसाठी आम्ही तिथं गेलेलो होतो. तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आम्हाला पक्षातून काढून टाकण्यात आलं. मी शिवसेनेमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत होतो, उपनेता पदावर काम करत होतो, त्याच्यामुळे माझ्या संघटनेच्या सगळ्या लोकांशी चांगले संबंध होते. माननीय उद्धव साहेब ठाकरे असतील का संजय राऊत असेल, सगळ्यांबद्दल माझे संबंध चांगले होते. मला चांगली काम करायला संधी पण होती, त्याच्यामुळे माझी कोणत्याही नेत्याबद्दल काही तक्रार नाही. फक्त त्यांनी पक्षातून काढून टाकलं एवढी एकच, तेवढी जर सोडलं तर बाकीचं मला पक्षाबद्दल कोणाबद्दलही नाराजी नाही आणि काही त्रास नाही. पक्षप्रवेश करायचा का कोणत्या संघटनेत करायचा ते आता आम्ही ठरवणार आहे. पण आमचा मार्ग मोकळा झाला, कारण आम्ही ज्या संघटनेमध्ये काम केलं त्यांनी आम्हाला काढून टाकलेलं आहे. आता आम्ही मोकळे आणि मोकळे असल्यानंतर आम्ही निश्चितच कुठे ना कुठे आम्हाला काम करायची सवय आहे, तर त्याच्यामुळे आम्ही कोणत्या ना कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. आत्ता तर नगरसेवक तर काही उरलेच नाही, 4-5 नगरसेवक उरलेले जे संघटनेशी आमच्या प्रामाणिक आहे. त्याच्यामुळे आताचे जे पदाधिकारी आहे ते आणि आम्ही पक्षामध्ये भाजपामध्ये प्रवेश करू.
पहिली गोष्ट, जे काही गुन्हे गंभीर स्वरूपाचे ते खोटे गुन्हे होते दाखल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही महाजन साहेबांना ते ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्याने किंवा आमच्यावर जे खोटे गुन्हे दाखल झाले हे त्यांच्या कानावर टाकण्यासाठी गेलेलो होतो आणि तिथनं कोणीतरी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल केली आणि त्याच्यानंतर ही सर्व प्रक्रिया झाली.
आता ते सगळे गुन्हे मागे घेण्यात आलेले आहेत.
काय वाटतंय की एक राजकीय हेतू पोटी गुन्हे दाखल करण्यात आले होते का? काय तुम्हाला वाटतं?
नाही, आता गजू घोडके जे प्रकरण आहे ते तर ॲक्च्युली आमचे मित्राचे, त्यांना कोणी राजकीय शत्रू असतात बरे, त्याचा काही काही कदाचित त्यांना काही सांगण्यात आलं असेल, त्या आकाशापोटी तो गुन्हा दाखल केला. त्याच्यानंतर त्यांनाही सुधबुद्धी सुचली आणि त्यांनाही समजलं की हे जे केलं आपण काही चुकीचं असेल, त्याच्यामुळे त्यांनी पोलिसांना तसं स्टेटमेंट दिलेलं आहे आणि यानंतर ते सर्व गुन्हे आमच्याकडून मागे घेण्यात आले. नाही, मी कोणाही नाराज नाही. माझं सन्माननीय जे कोणी शिवसेनेचे जे श्रेष्ठ पक्षश्रेष्ठ आहे त्यांच्यावर नाही आणि स्थानिक राजकीय किंवा त्या पदाधिकाऱ्यांवर पण मी नाराज नाही. निश्चित काही ठरलेलं नव्हतं का प्रवेश होणार आहे किंवा काय. आता जे काही सर्व आमचे सन्माननीय सुनील भाऊ बागुल असतील किंवा आमचे सहकारी किंवा ते मित्रमंडळ किंवा कार्यकर्ते त्यांच्याशी सर्वांशी चर्चा करून पुढील निर्णय घेईल.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.